तर भावांनो, कसं काय, आजच्या एक नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर आज Sampla ki vishy म्हणणार नाही, आज भावांनो जय शिवराय आणि जय भवानी म्हणणार आहे. कारण आज आम्ही चाललोय दौडला, म्हणजे दुर्गामाता दौडला, जे की आपल्या मिरजेमधनं हिंदुस्थान शिवप्रतिष्ठानची अं, परंपरा आहे भावांनो, ते आम्ही व्हिडिओमधनं आज तुम्हाला दाखवणार आहे. तर विषय असा की सकाळ सकाळी आवरून चाललोय, आउटफिट घालून, ते म्हणजे शिवरायांचा मावळा. तर भावानो, व्हिडिओ शेवट बघा, व्हिडिओ भारी होणार आहे. तर चला. तर आता आम्ही सगळ्यात पहिला फेटा घालणार आहे. फेटा घातल्यावर कसं दिसतोय बघूया, चला. तर भावांनो, फेटे घालायला एवढी मोठी लाईन लागल्या, एवढी मोठी फेटे घालायला लाईन. अरे अजून राहिलं. फोटो काढा की थांब, पहिला बघायचं लोक कसं पहिल्यांदा असं केले लोक. क्वालिटी विषयी कसं दिसायला मला कमेंट करून नक्की सांगा. महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. तर भावांना आत्ता लावलेलं क्वालिटी दिसाले, क्वालिटी म्हणजे क्वालिटी विषयी दिसाले. की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. दौड चला आता. महादेव मोरया. जय श्रीराम, जय श्रीराम. महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम. महादेव.
तर दुर्गामाताची आरती चालू आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराज की काय विषय कसा आहे? जिकडे बघेल तिकडे नुसतं पब्लिक आहे, जिकडे बघेल तिकडे नुसतं पब्लिक. विषय हार्ड, विषय विषय हार्ड.
शरयू नदीला पूर येता पाणी आला गळाला.
क्वालिटी विषय केलाय, खरंच क्वालिटी टॉपचा विषय केलाय. खाली इथं. शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
तर आता लास्ट आहे, अंबाबाई मंदिर पशी संपणार आहे दौड. भावानो, खरं खरंच क्वालिटी वाटायला खरं पूर्ण भावानो.
माता की, कालिका माता की, चंडी माता की, एकवीरा माता की.
तर इथं प्रसाद आहे, प्रसादाची लाईन लागल्या. जय श्रीराम. तर आम्हाला क्वालिटी अशी उपवासाची खीर मिळाल्या आणि एकदम क्वालिटी आहे. टेस्ट टेस्टली आहे की नाही ती क्वालिटी? तर भावानो, एवढा क्वालिटी विषय मी आजपर्यंत बघितला नव्हता. म्हणजे दरवेळेस असतो असं काय आउटफिट घालून येत नव्हतो, म्हणजे पुढं जागा मिळायची नाही. आणि विषय असा होता की असं शर्ट पॅन्ट घेणार होतं, शर्ट पॅन्ट जे घालतात त्यांच्यात भाऊ काय मजा नाही मागं थांबण्यात, जे काय मजा आहे की नाही ते सगळी पुढं थांबण्यात आहे. असं एकदम असं काटा येते अंगावर. खरंच कोण व्हिडिओ जर माझा बघत असेल मिरजेतली पब्लिक, तर त्यांनी नक्की या, शंभर टक्के, कारण विषय शेवट आहे, विषय शेवट म्हणजे शेवट आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ भावाने इथं स्टॉप करतोय. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि एक काम करा, तुमच्या भावाला भावानं सबस्क्राईब तेवढं करा. चला, छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की हिंदू धर्म की चला.
जय, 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 जय.